नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संचलित हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण संकुल चालवलं जातं. कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन समितीचे अध्यक्ष माननीय श्री राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आलं. याचाच एक भाग म्हणून कनिष्ठ महाविद्यालयानं अकरा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि याचा उद्घाटन समारंभ सोहळा हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथील मुळे सभागृहामध्ये पार पडला. या कार्यक्रमास सन्माननीय मान्यवर, शिक्षक, सहभागी विद्यार्थी आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक माननीय सचिन जवळकोटे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, आदिप सय्यद आणि कनिष्ठ महाविद्यालयातील माजी पर्यवेक्षक सुहास शेडजाळे हे व्यासपीठावर होते. हरिभाई शाळा मोठी आणि महान व्यक्तींना घडवणारी सोलापुरातील हिऱ्याची खाण आहे. आज समाजामध्ये वावरताना या शाळेतून बाहेर पडणारे विद्यार्थी मोठमोठ्या पदावर विराजमान झालेले दिसून येतात. अगदी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय उदय लळित यांच्यापर्यंत हजारो विद्यार्थी दिसून येतात. याचा सार्थ अभिमान आहे. आताच्या विद्यार्थ्यांनी तो जपावा असं सचिन जवळकोटे म्हणाले. याबरोबरच सोलापूर हे शहर कसं नाव लौकिकास येईल याकरिता ते काय प्रयत्न करतात याबाबतची माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. विविध सामाजिक उपक्रम राबवून सोलापूरची ख्याती देशभर देशाबाहेर कशी जाईल याकरिता विविध उपक्रमांविषयी त्यांनी आढावा घेतला.
मंडळी, आज या कार्यक्रमाला उपस्थित असताना गेल्या चाळीस पन्नास वर्षातला सोलापूरचा इतिहास माझ्या डोळ्यासमोरून असं सरकन सगून गेला. माझं प्राथमिक शिक्षण ज्ञान प्रबोधिनीमध्ये झालं. तेव्हापासून मी एक स्वप्न बघत होते की पाचवी नंतर आपण हरिभाई देवकरणमध्ये शिकायचं. मात्र माझी आई दुसऱ्या शाळेत टीचर असल्यामुळे मी त्या शाळेत गेलो. आयुष्यावर मला एक खंत लागून राहिली की हरिभाई देवकरमध्ये आपण शिकू शकलो नाही. मात्र तुम्हाला सगळ्यांकडे बघताना मला आज खूप छान वाटलं. तुम्ही खूप भाग्यवान असेल. तुम्हाला लक्षात नसेल, तुम्ही कुठल्या तरी शाळेत शिकायचं म्हणून हरिभाई देवकरणमध्ये असाल तर ते डोक्यातनं काढ पुसून काढा तुम्ही. हरिभाई देवकरण या नावाला खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठी परंपरा आहे, खूप मोठं नाव आहे. आज देशाच्या बाहेर जे सोलापूरकर स्थायिक झालेत, फॉरेन म्हणतो ना, फॉरेनर झाले, म्हणजे फॉरेनमध्ये जाऊन हे झालेत, म्हणजे माझ्या वयाचे चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या वयोगटाच्या पुढचे जे डॉक्टर असतील किंवा इंजिनियर असतील, त्या सोलापुरातून जे गेलेत त्यातले ऐंशी टक्के हरिभाई देवकरणचे विद्यार्थी आहेत, हे मोठ्या अभिमानाने सांगू शकतो.
आजही पुण्या मुंबईत माझ्या वयाचे जे मंडळी मित्रमंडळी आहेत जेव्हा भेटतात तेव्हा ते मोठ्या अभिमानाने सांगतात की मी होय हरिभाई देवकरणचा विद्यार्थी आहे होतो. खूप तुम्ही भाग्यवान आहात. अशा या एवढ्या मोठ्या जुन्या संस्थेच्या शिक्षण प्रांगणामध्ये तुमचं करिअर घडतंय, तुमचा तुम्हाला शिक्षण मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या सोलापुरात जन्माला आलात, आता माझे ओळख करून देताना मी जे करतोय सोलापूरचं ब्रँडिंग थोडंसं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ज्या गावात आपण जन्मलो, ज्या गावात मोठे होत आहोत आणि ज्या गावाचं नाव आपण नंतर आयुष्यभर करणार आहोत मोठं, कुठे तुम्ही जुनी दुसरीकडे कुठे जाल, त्या सोलापूरबद्दल तुम्हाला चार गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. काय झालं आपलं सोलापूर म्हणजे बे भाकरी भेळ एवढीच बाबाची बाराखडी आपल्याला माहीत झाली आहे. मात्र त्याच्या पलीकडे सोलापुरात खूप काही आहे जे आपल्याला माहीतच नाही. आपण असं समजतो की सार्वजनिक गणेशोत्सवाचा पाया लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये रचला. पहिला जो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन झालं सो पुण्यामध्ये, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी टिळक सात ते आठ वर्षा अगोदर सोलापुरात आले होते. माणिक चौकात जे आजोबा गणपती आहे, आजोबा गणपती तुम्ही जातात कधी दर्शन घेतलं असेल, सर्व भव्य मोठी मूर्ती आहे. ती मूर्ती दरवर्षी तिथं सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जायचा.
या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे यांनी स्वतःच्या विद्यार्थी दशेतील अनुभव यावेळी कथन केले. माझी या शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर कशी स्पर्धा असायची आणि हरिभाईचा विद्यार्थी आहे हे त्यावेळी शाळेतील विद्यार्थी लोकांपुढं कसं अभिमानाने सांगायचे हे विद्यार्थ्यांपुढं त्यांनी मांडलं.
खरं हरिभाई देवकरण म्हणजे हरिभाई देवकरण. त्यावेळेला आणि मला वाटतं मी चौऱ्याण्णव साली इथं काम करून गेलोय. मीना मेहता मॅडम होत्या त्यावेळेला, त्यांनी मला बोलवलं होतं, कुठला तरी मोठा कार्यक्रम होता, पण त्यावेळेला मी इथं कोरिओग्राफीसाठी आलो होतो. एक वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा शिक्षणामध्ये खूप अग्रेसर होती. बरेच म्हणजे टॉपला असणारे विद्यार्थी याच ह्याच्यातले, पण सांस्कृतिक आणि क्रीडा या दोन भागात त्यावेळेला असं मागं असल्यासारखे वाटायचे. त्या या ह्याच्या फील्डमध्ये असलेली शाळा म्हणजे सेवा सदन त्यावेळेला. तर मग आत्ता या ह्याला एवढा बहार आलाय हे बघून मला थोडासा अभिमान वाटतंय, कारण मी जेव्हा शिकलो, मी जेव्हा त्र्याहत्तर पासून ही आत्मसात करत आलो कला, त्यावेळेला ही अशी एक प्रथा होती की नृत्य म्हणजे एक अगदी किरकोळ अशी अवस्था होती ती. आणि त्या काळामध्ये डान्स करा, नृत्य करायचं म्हणजे मुलांनी जरी केलं तर मुलीच्या वेशातच करायचं, असे एक पद्धत होती. आणि मुलींना तर स्टेजवर सोडा लांबच, घरच्या बाहेर मुली पडतच नव्हत्या, असा तो काळ होता. अशा काळामध्ये मी हे नृत्य साधनेला एक्सेप्ट केलं. खूप त्रास झाला, माध्यम तर खूप कमी होते म्हणजे. आणि वैशिष्ट्य म्हणजे काय, पाश्चात्य संगीत हल्ली खूप असं प्रभावित होत आलंय. ते किती जरी प्रभावित झालं तरी आपली संस्कृती, आपली कला ही आपलीच राहते. कारण एवढे पॅटर्न बदलत गेले पाश्चात्याचे, पण आपली जी शास्त्रीय शैली, लोकनृत्य ही जी परंपरा पहिलेपासून जी रूढीत आहे ती आज तागायत.
यावेळी सुवर्ण महोत्सव समितीचे नियंत्रक ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने यांनी विचार व्यक्त केले. तसंच अध्यक्षीय भाषणात प्राचार्य दीपा फाटक यांनी सुद्धा मौलिक विचार मांडले.
आज सुवर्ण महोत्सवाचा कालावधी वर्षभराचा आहे. सुरुवात झाली वादविवाद स्पर्धेपासून. आपली शिक्षण प्रसारक मंडळी पुणे ही लोकशाही माध्यमातून चालणारी संस्था, लोकशाहीच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करणारी संस्था. प्रशालेला एकशे सहा वर्ष पूर्ण झाले आणि कनिष्ठ महाविद्यालयाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या पन्नास वर्षाचा कालावधी ज्यांनी संस्था उभ्या केली त्यांचे खरोखरच या ठिकाणी आपण ऋण व्यक्त करू शकत नाही. कारण ऐतिहासिक घटना की शिक्षण प्रसारक मंडळी पुणे प्रत्येक शाखेमध्ये खेळाच्या बाबतीत असतील, शैक्षणिक बाबतीत असतील, वैज्ञानिक बाबतीत असतील, संशोधनाच्या बाबतीत असतील, विद्यार्थी अत्यंत उच्च लेवलला जाण्याच्या बाबतीत असतील, आज इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नाही, परदेशात सुद्धा विद्यार्थी आपले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. आज शिक्षण प्रसारक मंडळी पुणे ही संस्था आपल्या पाठीशी पूर्ण असल्यामुळे आपला हा सुवर्ण महोत्सव गेल्या वर्षी शताब्दी झाला प्रशालेचा, गेल्या दोन चार वर्षापूर्वी, आणि आज सुवर्ण महोत्सव साजरा होतो. या साजरा होणाऱ्या सुवर्ण महोत्सवामध्ये अनेक स्पर्धा, त्यामध्ये वादविवाद स्पर्धा असतील, विज्ञान विज्ञान प्रदर्शन असेल, रांगोळी स्पर्धा असेल, त्यामध्ये समूह गीत असेल आणि समूह नृत्य स्पर्धा असतील. या वेगवेगळ्या माध्यमातून स्पर्धा वर्षभर चालू आहे. त्यांनी श्रेय याचं कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व शिक्षकांचं आहे. कारण कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक प्रत्येक गोष्ट बारीक सारीक प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग, समित्या आणि सुरुवातीला ज्यावेळेस सुवर्ण महोत्सव साजरा करायचा आहे या बाबतीत संशोधन, सुरुवात, प्रारंभ, प्रयत्न बनसोडे सरांचं नाव घ्यावं लागेल.
बनसोडे सरांना सहकार्य आमचे कुंभार सर, राऊत सर या दोघांनी समर्थन आणि सर्व शिक्षकांचं सहकार्य. अत्यंत कष्टातून हा सुवर्ण महोत्सव चालू आहे.
त्यातला हाही कार्यक्रम आता असाच जोशात सादर करणार आहे. त्यातला एक कार्यक्रम म्हणजे जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा. म्हणून खास नृत्यामध्येच जे गुरु आपल्याला लाभलेले आहेत पंचे सर, त्यांनी जे वर्णन सांगितलं आहे तर पुढच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार कला आणि क्रीडा यांनाही अभ्यासा इतकंच महत्व येणार आहे. म्हणजेच तुम्ही जरी कितीही शिकलात तरी सुद्धा वाढती ताणतणावाची समस्या ही दूर करण्यासाठी प्रत्येकाला कोणती ना कोणती कला असणे आवश्यक आहे. कला हा आपल्या जीवनातला विरंगुळा असला पाहिजे, म्हणजेच तुम्ही पुढील आयुष्यात जास्त जोमाने आणि उत्साहाने काम करू शकाल. म्हणून नृत्याचं देखील अनन्यसाधारण महत्व आहे. आज जवळकोट सरांनी जे सांगितलं आहे सोलापूरचं महत्व, खरंच अभिमानाने बोलण्यासारखी गोष्ट आहे. आजकाल आपण म्हणतो की एक फॅड आहे, जे शिक तरुण शिकतात लगेच ते परदेशात जायचं स्वप्न पाहतात आणि सोलापूरचे तरुण शिकतात आणि लगेच त्यांना पुण्याकडे जायचा ओढा असतो किंवा पुणा किंवा मुंबई. पण आता हे चित्र पालटण्याची आपली जबाबदारी आहे. याचं कारण आपण इथे शिकून आणि सोलापूरचं नाव उज्ज्वल होण्याची जबाबदारी आपली पण आहे. आता सरांनी जे सांगितलं आहे त्यामध्ये आणखीन मला एक भर टाकावीशी वाटते की सोलापूर हे एक उत्तम मेडिकल हब आता तयार झालेले आहे. लांब लांबचे लोक खास उपचार घेण्यासाठी सोलापूरला येतात. इतकी मोठमोठी हॉस्पिटल्स आणि अद्ययावत उच्च शिक्षित डॉक्टर सध्या इथं कार्यरत आहेत. मग ते जर इथे सोलापूरला राहू शकतात तर आपण का नाही? आजकाल इंटरनेटचं युग आहे. तुम्ही घरी बसून वर्क फ्रॉम होम करून परदेशात किंवा जगाशी सुद्धा कनेक्टिव्हिटी ठेवून तुम्ही नोकरी करू शकता. म्हणून महिंद्रासारख्या एका चांगल्या इलेक्ट्रॉनिक कंपनी आता इथे उदयास येत आहे. भविष्यात हे चित्र पालटायला वेळ लागणार नाही.
या कार्यक्रमाकरिता माजी पर्यवेक्षक सुहास शेडजाळे यांची विशेष उपस्थिती होती. शेडजाळे हे या शाळेचे माजी विद्यार्थी असून कनिष्ठ महाविद्यालयाचे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये रुजू झालेले ते शिक्षक आहेत. आज पन्नास वर्षाचा कनिष्ठ महाविद्यालयाचा प्रवास शेडजाळे सरांनी पाहिलेला आहे. याकरिता त्यांना विशेष निमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमाच्या समिती प्रमुख म्हणून नियोजन प्रीती कदम यांनी केलं. यावेळी मंचावरील प्रशालेकडील उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, पर्यवेक्षक लक्कण्णा कमळे, औदुंबर सर्वगोड, गणेश नेवरे, डॉक्टर मारुती शहाणे, कनिष्ठ महाविद्यालयाकडील वाणिज्य शाखेचे पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, कला शाखेचे पर्यवेक्षक भानुदास बनसोडे, विज्ञान शाखेचे पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत, कार्याध्यक्ष डॉक्टर दिलीप फुटाणे तसंच सर्व स्पर्धक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, एनसीसी कॅडेट्स आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत पर्यवेक्षक भानुदास बनसोडे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्रीती कदम यांनी केला, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव दुध्याल यांनी केलं, तर आभार उर्मिला चव्हाण यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.